Welcome to the third day of anniversary tour vlog. तर माथेरानमध्ये पहाटे उठूनच आम्ही तयारीला लागलो. मस्तपैकी सनराईज बघितला आणि तयारी करून आम्ही निघालो सगळे पॉईंट्स एक्सप्लोअर करायला, कारण सकाळी सकाळी गर्दी पण कमी असते आणि उन्हाळ्याचे दिवस होते, तर आम्हाला जास्त गरमही झालं नसतं.
म्हणून सगळे पॉईंट सकाळी एक्सप्लोअर करण्याच्या हिशोबाने आम्ही उठलो आणि पटकन त्या दिशेने निघालो. एक एक करत तुम्ही बघितलेच आता, तुम्हाला बोर्डवर दिसलेच असतील, ते सगळे पॉईंट आम्ही एक्सप्लोअर करत आहे. आणि डायरेक्शनमध्ये तुम्हाला अजिबात प्रॉब्लेम येणार नाही, कारण तिथे सगळीकडे बोर्ड असणार आहेत. एका ठिकाणी धरणाजवळ बसून आम्ही मस्तपैकी ब्रेकफास्ट एन्जॉय केला. सोबतच माकडानेही आमच्या प्लेटमधला ब्रेकफास्ट एन्जॉय केला आणि मग आम्ही छानपैकी इको पॉईंट वगैरे एन्जॉय केले. मध्ये मध्ये थोडंसं स्नॅक्स, त्याच्यानंतर ज्यूस, सोडा वगैरे घेतला आणि सगळे पॉईंट एक्सप्लोअर करत करत आम्ही माथेरानना छानपैकी फेरफटका मारला. माथेरानमध्ये तुम्हाला स्केच आर्टिस्ट देखील दिसतील, जे तुम्हाला 300 रुपयामध्ये तुमचं स्केच काढून देतील. त्यानंतर सगळा फेरफटका मारल्यानंतर आम्ही पोचलो स्टेशनला, कारण आम्हाला ट्रेननी अमर लॉजला जायचं होतं, जिथे आम्ही आमची बाईक पार्क केली होती, जी घेऊन आम्हाला मुंबईच्या परतीच्या प्रवासाकडे जायचं होतं. आता या 3 दिवसात आम्ही जे काही एक्सप्लोअर केलं त्याची डिटेल इन्फॉर्मेशनचा व्हिडिओसुद्धा मी पोस्ट करणारच आहे, त्यामुळे तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. तर अशा रीतीने आम्ही आमचे 3 दिवसाचा टूर मस्तपैकी एन्जॉय केला. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.